आज आपण संक्रांत स्पेशल भोगीची मिक्स भाजी कशी बनवायची हे बघणार आहोत. रेसिपी अतिशय सोप्या पद्धतीने मी इथं सांगितलेली आहे आणि एक सिक्रेट टिपसुद्धा इथं सांगितलेली आहे. तुम्ही रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. हाय, मी संजना, माझ्या संजना रेसिपीजमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि रेसिपीसुद्धा शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर उशीर न करता रेसिपीला सुरुवात करूयात. या भाजीमध्ये छोटी बोरंसुद्धा वापरली जातात, पण मी इथे छोटी बोरं वापरणार नाही आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता किंवा नाही घातलं तरी चालेल. इथं मी 2 वांगी घेतलेली आहेत, एक मीडियम साईजचा बटाटा, एक वाटी मटार आणि घेवडा किंवा वाल म्हटलं जातं याला, हे सुद्धा घेतलेलं आहे. पावटा घेतलेला आहे एक छोटी वाटी, गाजर आणि हरभरा. या सगळ्या भाज्या मी स्वच्छ धुवून निवडून कट करून घेतलेल्या आहेत. आता यातील वांगी आणि बटाटा सोडून सगळ्या भाज्या फ्राय करून घ्यायच्या आहेत. त्याच्यासाठी मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे. आता याच्यामध्ये वाटाणे घालून घेऊयात आणि एक छोटा चमचा तेल घालणार आहे मी. तेल नाही घातलं तरी काही हरकत नाही. हे 1 मिनिटासाठी फ्राय करून घ्यायचं आहे. या अशा पद्धतीने भाज्या आधी फ्राय केल्यामुळं भाजीला एक मस्त अशी टेस्ट येते. तुम्ही नक्की या पद्धतीने भाजी बनवा. हीच ती खास ट्रिक आहे, त्याच्यामुळे भाजी खूप मस्त चविष्ट बनते. मटार चांगले फ्राय झालेले आहेत. हे आता आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. कढईमध्ये परत एकदा थोडंसं तेल घालायचं आहे. आता याच्यामध्ये पावटा भाजून घेणार आहोत. अर्धा मिनिट पावटा भाजल्यानंतर यामध्येच आपण हिरवे हरभरे जे निवडून ठेवले होते ते घालणार आहोत आणि 1 मिनिट फ्राय करून घ्यायचं आहे याला सुद्धा. तुम्ही खूप घाईत असाल, तुम्हाला वेळ वाचवायचा असेल तर तुम्ही वाटाणे, पावटा आणि हरभरा तिन्ही एकत्र फ्राय करू शकता. हे सुद्धा मस्त असं फ्राय झालेलं आहे. हे सुद्धा त्याच भांड्यामध्ये काढून घेऊयात. आता गाजर सुद्धा फ्राय करून घ्यायचं आहे. गाजर सुद्धा फ्राय झालेला आहे. हे सुद्धा त्याच भांड्यामध्ये काढून घ्यायचं. आता त्याच कढईमध्ये ह्या वालाच्या शेंगा किंवा घेवड्याच्या शेंगा सुद्धा आपण फ्राय करून घेऊयात. थोडंसं तेल घालून हे सुद्धा 1 ते 1.5 मिनटं मस्त असं फ्राय करून घ्यायचं आहे. या सगळ्या भाज्या फ्राय केल्यामुळं भाजीला एक मस्त अशी चव येते. तुम्ही नक्की ही ट्रिक वापरा.
आता त्याच कढईमध्ये फोडणीसाठी तेल घालायचं आहे. 2 चमचा तेल घातलेलं आहे मी. आता याच्यामध्ये एक मीडियम साईजचा कांदा मी उभा कट करून घेतला होता, ते घालूयात आणि याला गुलाबी होऊपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा परतून होऊपर्यंत आपण खलबत्त्यामध्ये लसूण आणि आलं ठेचून घेऊयात. 7-8 पाकळ्या लसणाच्या आणि अर्धा इंच आलं मी इथं घेणार आहे. तुम्ही तयार आलं लसणाची पेस्ट यूज केली तरी चालेल. कांदा परतून झालेला आहे. आता अर्धी वाटी सुकं किसलेलं खोबरं घातलेलं आहे मी, हे सुद्धा मिक्स करून घेऊया. आता याच्यामध्ये आलं लसणाची पेस्ट घालायची आहे, हे सुद्धा मिक्स करून घ्यायचं आहे. मी इथे पोहे खायच्या चमच्यानी 2 चमचे पांढरे तीळ घालणार आहे. हे सुद्धा आपल्याला एखादा मिनिट मस्त असं मीडियम फ्लेमवरती भाजून घ्यायचं आहे. चांगलं गोल्डन ब्राऊन झाल्यानंतर हे थंड करायचं आहे आणि याला मिक्सरमध्ये घालून याची बारीक अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. आवश्यकतेनुसार पाणी वापरायचं आहे, जर गरज नसेल तर पाणी नाही वापरलं तरी चालेल. बघू शकता तुम्ही, मी पेस्ट बनवलेली आहे. आता परत गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये 2 चमचे तेल घातलेलं आहे, अर्धा चमचा जिरे घातलेले आहेत आणि आपण जी प्युरी बनवली होती कांदा लसूण आणि तिळाची ते सुद्धा घालायचं आहे. आता याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. याच्यासाठी याला 3 ते 4 मिनिटं लागू शकतात. जितकं पाण्याचं प्रमाण तुम्ही वाटताना कमी घालाल तेवढं हे पटकन परतून होईल. बघू शकता मिश्रण घट्ट होत आहे. आता याच्यामध्ये पावडर मसाले घालून घेऊयात. एक छोटा अर्धा चमचा हळद पावडर, धने जिरे पूड अर्धा चमचा आणि 1 चमचा मी लाल तिखट घातलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता एकदम आपली ग्रेव्ही तयार झालेली आहे, तेलसुद्धा सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये फ्राय करून ठेवलेल्या भाज्या घालायच्या आहेत आणि हे सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये पाव चमचा मी गरम मसाला घातलेला आहे, हे सुद्धा मिक्स करून घेऊयात. याच्यामध्ये आता कट करून ठेवलेला बटाटा सुद्धा घालायचा आहे, हे सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि या भाजीसाठी मी 2.5 ते 3 वाटी पाणी गरम करून घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्ही पाण्याचं प्रमाणसुद्धा कमी जास्त करू शकता, पण पाणी गरम करूनच घाला. आता चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि झाकण ठेवून याला 1 ते 1.5 मिनिटं शिजवून घ्यायचं आहे.
1 ते 1.5 मिनिटानंतर झाकण काढायचं आहे आणि याच्यामध्ये आपण जी वांगी कट करून ठेवली होती बारीक ते सुद्धा घालायचं आहे. परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि पुन्हा झाकण लावून 3 ते 4 मिनटं ही भाजी अशीच शिजू द्यायची आहे. 3-4 मिनिटांनंतर आपली भाजी तयार झालेली असेल. बघूयात आता. बघू शकता भाजी रेडी झालेली आहे. आता एकदम बारीक कट केलेली कोथिंबीर घालूयात आणि गॅस बंद करायचा आहे. बघू शकता मस्त अशी आपली भोगीची भाजी तयार झालेली आहे. या पद्धतीनं यावेळी नक्की भाजी बनवून बघा आणि कमेंटमध्ये नक्की कळवा तुम्हाला रेसिपी आवडली का ते. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनललासुद्धा नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअरसुद्धा करा. परत भेटू एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत माझे असेच नवनवीन रेसिपीज बघत राहा आणि विशेष म्हणजे हेल्दी खा, हेल्दी राहा. बाय.